सर्वांना जय श्रीकृष्ण, जय श्री राधे, जय श्रीमन नारायण. मी आचार्य राजेश शर्मा आपणा सर्वांच्या मंगलकामना करतो. आशा करतो आपण सर्व स्वस्थ असाल, आनंदात असाल. ठाकूरजींकडे माझी हीच प्रार्थना आहे. सज्जन हो, आजचा व्हिडिओ, आजचा कार्यक्रम अत्यंत खास आहे त्या सर्व दर्शकांसाठी, त्या सर्व लोकांसाठी ज्यांची वृश्चिक राशी आहे. आजचा व्हिडिओ वृश्चिक राशीवाल्यांसाठी म्हणूनही इतका खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मायावी राहू आपल्या स्वतःच्या नक्षत्रात म्हणजेच शतभिषा नक्षत्रात गोचर करत आहेत, जे की 1 ऑगस्टपर्यंत आपल्या स्वतःच्या नक्षत्रात अत्यंत प्रभावीशाली स्थितीत राहणार आहेत. शतभिषा नक्षत्र राहूचे स्वतःचे नक्षत्र आहे. येथे विशेषतः राहू फल देण्यात सक्षम असतात आणि खूप मोठा परिवर्तन वृश्चिक राशीवाल्यांच्या जीवनात घेऊन येतील. सर्वप्रथम आपला चार्ट पुढे लावलेला आहे. वृश्चिक राशी चार्टकडे पहा आणि सर्वप्रथम आपण जाणून घेऊया राहू आपल्या कोणत्या भावात गोचर करत आहेत आणि राहूच्या तीन दृष्ट्या, ज्या विशेषतः ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. तर सर्वप्रथम वृश्चिक राशी पहा. राहू आपल्या कुंडलीत चतुर्थ भावात गोचर करत आहेत. कुंडलीचा चौथा भाव गाडी, घोडा, भवन, भूमी, जायदाद, मातृसुख हे सर्व येथून पाहिले जाते आणि हे केंद्रस्थान देखील आहे. कुठे ना कुठे आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की हे केंद्रस्थान अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, जे की कुंडलीचा चौथा घर जिथे राहू गोचर करत आहेत सध्या आणि 1 ऑगस्टपर्यंत इथेच राहतील. विशेषतः 1 ऑगस्टपर्यंत तर आपल्या स्वतःच्या नक्षत्रात राहतील. पण राहूचा जो विशेष प्रभाव आहे तो कशा प्रकारचा दिसणार आहे? तर सर्वप्रथम दृष्टीची गोष्ट करूया आपण. राहूची सर्वप्रथम दृष्टी आपल्या कुंडलीच्या अष्टम भावात पडेल, जी की राहूची पंचम दृष्टी आहे. राहूची सप्तम दृष्टी आपल्या कर्मस्थान म्हणजेच दशम भावावर पडेल. यासोबतच राहूची नवम दृष्टी थेट कुंडलीच्या 12व्या घरावर पडत आहे, 12th हाऊसमध्ये. या राहूच्या तीन दृष्ट्या आहेत, म्हणजेच अष्टम भाव, दशम भाव आणि कुंडलीचा 12वा भाव द्वादश भाव. येथे राहू आपली पूर्ण दृष्टीने पाहतील. यासोबतच विशेषतः बोलायचे झाले तर राहूचे गोचर कुंडलीच्या चौथ्या घरावर होत आहे, तर विशेषतः गाडी, घोडा, भवन, भूमी, जायदादचा विशेष लाभाचा चांगला योग वृश्चिक राशीवाल्यांसाठी तयार होत आहे. कुठे ना कुठे पहा, यात सर्वात महत्त्वाची गोष्ट असते राहू जेव्हा देखील कुंडलीच्या चौथ्या घरात येतात तेव्हा विशेषतः लक्षात ठेवा, हे गृहाचे निर्माण करून देतात, म्हणजेच घराचे नूतनीकरण करून देतात. जसे आपले जुने घर आहे तर ते या काळात आपण नूतनीकरण कराल, त्याला नव्या पद्धतीने बनवण्याचा विचार कराल. म्हणजे घरात कोणत्याही प्रकारचे कन्स्ट्रक्शनचे काम करणे, नूतनीकरण करणे हे कुठे ना कुठे राहूची एक मुख्य भूमिका असते आपल्या जीवनात. यासोबतच विशेषतः गाडी, घोडा, भवन, भूमी, जायदादचा लाभ विशेषतः राहू जर आपल्या कुंडलीत बलशाली आहे, कोणत्याही विपरीत ग्रहासोबत बसलेले नाहीत, आपण कोणत्या प्रकारच्या ग्रहांसोबत बसलेले आहात हे आपल्याला लक्षात ठेवावे लागेल. हे मी आपल्याला अगदी शेवटी सांगेन. पण सर्वप्रथम बोलूया कुंडलीच्या अष्टम भावावर राहूची पंचम दृष्टी कशा प्रकारचे फल देईल किंवा आध्यात्मिक ऊर्जा वाढवेल. जे आध्यात्मिक साधना करत आहेत, तंत्र साधना करत आहेत, त्यांच्यासाठी देखील विशेषतः ही गुड अपॉर्च्युनिटी घेऊन येईल.
जे रिसर्चिंगमध्ये आहेत, मेडिकलमध्ये आहेत, कोणत्याही प्रकारचे रिसर्च करत आहेत, तर त्यांच्यासाठी देखील रिसर्चला घेऊन, कारण राहू मल्टिपल आहे. राहूकडे फक्त डोके आहे, म्हणजेच मेंदू, विचार करण्याची क्षमता. एकाच वेळी अनेक कामे करताना या काळात आपण दिसाल आणि त्यांना सिद्ध करतानाही दिसाल. कुठे ना कुठे येथे राहूची मुख्य भूमिका आहे. कुंडलीच्या दशम भावातही राहूची दृष्टी पडत आहे, जे की विशेषतः मी आपल्याला सांगतो, हे कार्यक्षेत्रात कुठे ना कुठे प्रगतीचे सुयोग्य अवसर वृश्चिक राशीवाल्यांसाठी घेऊन येत आहे. कुठे ना कुठे आपण आपल्या स्वतःच्या व्यापारात जर आपण बिझनेस करत असाल तर त्यात काही ना काही बदल, काही ना काही मोठे गोल अचीव्ह कराल. नोकरी आणि राजकारणाच्या क्षेत्रातही कुठे ना कुठे प्लस पॉईंट, चांगल्या पदाचे योग निर्माण होत आहेत. कुठे ना कुठे प्रतिनिधित्व घेऊन यासोबत राहूची जी अंतिम दृष्टी आहे ती द्वादश भावात पडत आहे, कुंडलीच्या 12व्या घरात. तर वृश्चिक राशीला बाह्य क्षेत्रातून विशेषतः लाभ होऊ शकतो. तो बिझनेसचा पर्पज असो किंवा नोकरीचा पर्पज असो. विशेषतः जे लोक विदेशात राहतात त्यांच्या जीवनातही काही ना काही व्यापाराबाबत परिवर्तन किंवा ज्यांचा बिझनेस अपडाऊन चालतो विदेशातून किंवा जे विद्यार्थी स्टडी करत आहेत, नोकरी करत आहेत, त्यांच्यासाठीही खूप परिवर्तनाचे चांगले शुभ अवसर त्यांना प्राप्त होताना दिसत आहेत. कुठे ना कुठे यात एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की जी मी गोष्ट आधी सांगत होतो की राहूचे विपरीत स्थितीत असणे म्हणजेच आपल्या कुंडलीत जर आपली कुंडली बनलेली असेल तर कुंडली काढा आणि या चार गोष्टी ज्या मी सांगत आहे त्या आपण नोट करून घ्या किंवा आपल्या कुंडलीत पाहून घ्या. सर्वप्रथम गोष्ट आपण मला कमेंट करून, मेसेज करून सांगू शकता. सर्वप्रथम गोष्ट आपल्या कुंडलीत पहा, चंद्रमा राहू एकत्र तर बसलेले नाहीत कुंडलीत, कारण याला चंद्रग्रहण दोष म्हणतात. दुसरे आपण पहा की आपल्या कुंडलीत सूर्य राहू एकत्र तर बसलेले नाहीत, कारण याला सूर्यग्रहण दोष म्हणतात. तिसरे आपण पहा, आपल्या कुंडलीत गुरु राहू एकत्र तर बसलेले नाहीत, याला गुरु चांडाल दोष म्हणतात. आणि चौथे आपण पहा की राहू केतूच्या एका बाजूला जेव्हा सर्व कुंडलीत ग्रह विद्यमान होतात तेव्हा याला पूर्ण कालसर्पदोष म्हटले जाते. अशा स्थितीत या चारही दोषांपैकी एक जरी दोष आपल्या कुंडलीत तयार होत असेल तर त्याची विधिविधानाने पूजा करणे परम आवश्यकता असते. जे लोक जाणतात, ज्यांनी आपल्या कुंडलीत पाहिले आहे की आपल्या कुंडलीत अशा प्रकारची ग्रहांची युती आहे राहूसोबत, त्यांनी विधिवतपणे त्याची पूजा करावी. जे लोक जाणतात, दोन उपाय वृश्चिक राशीवाल्यांनी जरूर फॉलो करावेत, कारण त्यांच्यासाठी अत्यंत खास आहे. भाग्यप्रगतीसाठी, धनव्यापाराच्या समृद्धीसाठी आणि येणाऱ्या संकटांसाठी बऱ्याच अंशी रिलीफ देतो आपल्या जीवनात. तर काय करायचे? शिवरुद्राभिषेक. जितकेही वृश्चिक राशीवाले आहेत त्यांनी दररोज भगवान शिवांना जलपर्पण करावे, त्यांचा रुद्राभिषेक करावा. दुसरे, आपल्या राशीचे स्वामी सेनापती मंगळ आहेत, तर विशेषतः दररोज सकाळी आणि संध्याकाळी हनुमान चालिसाचे नियमितपणे पठण करणे आपल्यासाठी अनिवार्य आहे, कारण आपल्या राशीचे लॉर्ड सेनापती मंगळ आहेत. यासोबतच विशेषतः यात एक गोष्ट ॲड करा.
सोमवारच्या दिवशी शिवरुद्राभिषेक जेव्हा आपण जल अर्पण करण्यासाठी शंकरजींच्या मंदिरात जाता तेव्हा दूध, दही, मध, तूप, पंचामृत भगवान शिवांसाठी नक्की घेऊन जा, जेणेकरून त्या पंचामृताने भगवान शिवांना स्नान घातल्याने हे सर्व सुखसमृद्धी आपल्यासोबत येवो आणि विशेषतः नवग्रहांची अनुकूलता आपल्यावर कायम राहो. तर आशा करतो माझी गोष्ट आपल्याला समजली असेल. तोपर्यंत जोडलेले राहा मित्रांनो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.